मनमाड बुरकुलवाडी येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मिरवणुकीचे युवासेना जिल्हा प्रमुख फरहानदादा खान, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, शिवसेना शहर प्रमुख मयूर बोरसे यांच्या हस्ते नारळ फोडून मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला व बुरकुलवाडी अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीने अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे शिल्पकार आमदार सुहास कांदे यांचे आ धन्यवाद आशयाचे फलक दर्शवत आमदार सा यांचे धन्यवाद मानले. प्रसंगी शिवसेना, युवासेना व बुरकुलवाडी परिसरातील मोठ्या संख्येने पुरुष व महिला उपस्थित होत्या. आमदार सुहास कांदे यांच्या दर्शन मार्गदर्शनाखाली शिवसेना मनमाड शहरतर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त युवासेना जिल्हा प्रमुख फर फरहान खान यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, शहर प्रमुख मयूर बोरसे, युवासेना शहर अधिकारी योगेश इमले, अमजद पठाण, आझाद पठाण, गंगा त्रिभुवन, मुरली ससाने, बाळासाहेब थोरात, पिंटू वाघ, दादा घुगे, अज्जू शेख, दिनेश घुगे, संजय दराडे, स्वराज देशमुख, सागर आव्हाड, स्वराज वाघ, मनोज ससाने, कैलास खैरनार, प्रकाश खंडागळे प्रकाश खडांगळे, गणेश बोरसे, बाबुराव जगधने, महेश खरे, विलास शेळके, निलेश व्यवहारे उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी अझहर शेख.